आमचे मार्गदर्शक परममित्र माननीय श्री श्रावण परदेशी सर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सौरभ परदेशी, श्री पंकज पाटील, श्री धनाजी धुमाळ, प्रेरणा चौक, छत्रपती शिवाजीनगर, दगडी चाळ, मंगळवार पेठ, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नामदेव शिंपी समाज कोल्हापूर यांच्या वतीनं संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवनी समाधी सोहळा उत्साहात. कोल्हापूर येथे समस्त दैव नामदेव शिंपी समाज यांच्या वतीनं सहाशे पंच्याहत्तर संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवनी समाधी सोहळा विश्व पंढरी हॉकी स्टेडियम, कोल्हापूर येथे साजरी करण्यात आली.
नामदेव महाराज यांच्या प्रतिमेला समाजाचे माजी अध्यक्ष सौ अलका राजेंद्र बकरे व राजेंद्र मुरलीधर बकरे यांच्या हस्ते पुष्पहार घालून पूजा करण्यात आली. यावेळी समाजाच्या माजी अध्यक्ष सौ अलका बकरे, राजेंद्र बकरे, सौ राजश्री बकरे व गजानन बकरे यांच्या वतीनं महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी अनेक नामदेव शिंपी समाजाचे महिला व पुरुषांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवनी समाधी सोहळा कमिटीचे अध्यक्ष रत्नदीप चोपडे, उपाध्यक्ष नरेंद्र मायनेकर, सेक्रेटरी सौ कोमल पिसे, खजानीस किरण कोरडे, उपखजानीस सौ अस्मिता मुद्राळे, सौ पूजा वादवणे, सौ सुचित्रा महाडिक, सुशील कोरडे, विनायक मुळे, हर्षराज कपडेकर इत्यादी समाजाचे पदाधिकारी व महिला उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून विजय बकरे.